नर्मदे हर. सकाळचे साडेपाच सहा वाजलेले आहेत आणि सुंदर असं मैयाच्या तीरावरती आपण रात्री मुक्कामाला होतो. या आश्रम. नर्मदे हर बाबाजी, जय जय श्रीराम. नर्मदे हर. खलगाव खलघाट या ठिकाणामध्ये आजचा आमचा रात्रीचा मुक्काम होता आणि सकाळचे सूर्योदयाचे सहा वाजलेले आहेत, साडेपाच सहाच्या टायमाला. खूप छान असं रमणीय वातावरण आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर. खूप छान छान आश्रम या ठिकाणी पाहायला मिळतात. काही ऋषी लोक असतात, संन्यासी असतात, ते या आश्रमावरती आपली सेवा तपश्चर्या करत असतात. एकदम मैयाच्या तटावरती आहेत आपण. महादेवाचं नर्मदेश्वर महादेव हे मंदिर या ठिकाणी आहे. शंभो हर हर महादेव. नर्मदे हर.
नर्मदे.
नर्मदा परिक्रमा करत असताना एका पती पत्नीसोबत छोटा मुलगा देखील आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर. कौतुकाची गोष्ट आहे. कोणतं गाव दादा? अहिल्यानगर. नर्मदे हर.
नर्मदे हर. आम्ही खलघाटवरून सकाळी साडेपाच सहाला निघाल्यानंतर मध्यंतरी वीस किलोमीटरच्या अंतरावर कोठारी या ठिकाणी आलो आहोत. कोठारी ह्या गावामधील काही परिक्रमावासी दूरच्या रस्त्याने
जो रास्ता तो नहीं इधर जाने का, वो वाला।
गेले आहेत, परंतु आम्ही थोडं शॉर्टकटच्या रस्त्याने निघण्यासाठी काही परिक्रमावासी या ठिकाणी आलोत. थोडा जंगल रस्ता आहे, पण नर्मदा मैया आपला मार्ग काढेल. भगवंताच्या कृपेने आम्ही थोडं अंतर अर्धा किलोमीटर असंच एक किलोमीटर जवळपास चालत आल्यानंतर आम्हाला नर्मदा मैयाने रस्ता दाखवला. हा पाऊलवाट हा परिक्रमावासी यांची नव्हती, ही जे जनावरं चरणारे लोक असतात गुराखी त्यांच्यासाठीची होती ही पाऊलवाट. आणि आम्ही ही पाऊलवाट काढत काढत परिक्रमेचा अंतिम टप्पा गाठण्याचा प्रयत्न करत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. है क्या बाबूजी आगे सीधा? नर्मदे हर. सांगायचं तात्पर्य, आपण साहसाने कुठल्याही मार्गावर पाऊल ठेवत गेलो तर निश्चित भगवंत मार्ग काढत असतो. आणि हे आपल्याला पाऊल वाटेपर्यंत भगवंताने आणलेलं आहे. नर्मदा मैयाची कृपा आहे. परंतु आमचा जवळपास परिक्रमेमधील पाच ते सात किलोमीटरचा अंतर जास्तच असेल तेवढं वाचलेलं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर,
बिठारेंगा अबे भी आएंगे।
अबे कहाँ से बैठ गए?
<laughs>
के ही बैठेंगे, पानी में भी चलेंगे। पहले अपन पानी में निकल के आए थे ना, वहाँ पे बहुत पानी होगा तो नाव में बैठ के गए बपार। जहाँ से डबल में बैठेंगे लखनगिरी आश्रम जाएंगे जब।
लखनगिरी
नर्मदे हर, नर्मदे हर.
लखनगिरी आश्रम पे
हाँ,
नाव में से ही जाना पड़ा।
इधर ही रास्ता ही नहीं।
न्यू बेरी मैया तरफ भी जा रहे हो पानी, मैया कोई भर गए हो यो नदी है या।
हाँ हाँ वो भरी होगा।
हर नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे.
नर्मदे हर. अरे
मैया जय गंगा मैया पार लगाना मैया, राम राम जय श्री राम जय राम.
तुम तो राम राम नमामि
नमामि देवी नर्मदे, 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 नमामि देवी नर्मदे.
नर्मदे नमामि.